नमस्कार मंडळी, तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले 7 आणि पारंपरिक पद्धतीने पहिली देवाची होळी लागते आणि ती कशी लागते, कशी त्याचं पूजन होतं हे तुम्ही व्हिडिओद्वारे बघू शकता. आणि हे आत्ता कोकणातील महाड तालुक्यातील खर्डी गावची ही होळी आहे. ही देवाची होळी आधी छोटीशी लावतात पहिली संध्याकाळच्या 7 वाजता. आणि विशेष ह्याचं म्हणजे की ह्या वर्षाची नवीन जोडपे सगळे अगदी कुठेही राहत असतील, सुरत, मुंबई, पुणा, बडोदा, कुठेही, तिथून अगदी देवीच्या दर्शनासाठी ह्या होळीसाठी अगदी गावाला त्यांना यावंच लागतं. कारण असं एक परंपरा आहे आमच्या गावची आणि पद्धत आहे. कोकणात गावोगावी ही पद्धत आहे की नवीन जोडप्यांनी अगदी गावाला होळीला यायचं, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आणि पूजा करायची, अशी परंपरा आहे. तर आता होळी बांधून झालेली आहे ग्रामस्थ मंडळांकडनं आणि अगदी पारंपरिक पद्धतीने त्याचं पूजन होतं. आणि आता सर्व नवीन जोडपे येतील, ते देवाची पूजा करतील आणि मग होळी लावतील. आणि होळीचं खूप सुंदर असं ते त्यांचं गीत म्हणेल मी त्याला, सादर करतात, ते खूप ऐकायला पण छान वाटतं. तर ते आपण बघूया. तर व्हिडिओ आता कंटिन्यू तुम्ही बघा. खूप सुंदर असा कोकणातील पारंपरिक पद्धतीने देवाची होळी.
खाली नको, पडायला वजन नको. ए, खाली खाली ठेवलं तरी चालेल. ए ओंकार, आपल्या काकाचा हात दे ना, कुठं आहे तो?
बघायची.
ज्यांची पूजा झाली ते जरा बाजूला व्हा.
टायमिंग आहे ना, आपली होळी लवकर लागते. 7:15 झाले. जा गौरी.
या पालकी कोण देव बस.
पालकी भवानी बस.
या पालकी भवानी बस. भवानी देवांचा शिमगा केला. वाकडा तिकडा गगनाशी गेला.
कलकीच्या बेटेत कोमानी पडला.
कलकीच्या बेटेत कोमानी पजला.
कोकम गेला सोनाराच्या आली.
कोकम गेला सोनाराच्या आली.
सोनार दादानी पालखी बनवली.
सोनार दादाने पालखी बनवली.
या पालखी कोण देव बस.
या पालकी कोण देव बस.
या पालखी कोटेश्वरी बस.
या पालकी एकवीरा बस.
एकवीरा देवांचा शिमगा केला.
एकवीरा देवांचा शिमगा केला.
आमचा भवानीचा सोन्याचा
वर कर ना अजून.
ए येडे. ए येडे. पारोशे. इथे, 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 इथे. घेतलं? छोटेसे. कापू का? कापू सगळे घेतील. जातेस काय? दाते तिथे बस. अरे बास. अरे मग काय, तू वाटलं नाहीस काय? अरे बांटे धर.
नाही का आवडत?
नाही, तेव्हा तिकडे राखून दिलेला आहे. त्यांना नको ना, दोघांना.
होय, सोन्या.
ओ मालिक, इकडे या. पद्या घ्या अजून.
आणू काय?
करून, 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 करून.
एक एक घ्या, वो संपले सगळे. शिपाई एक एक पेढा देतो. अरे काय करू, उचलते तर काय करणार?